नमस्कार, मी लतिका, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि गुलाबाला भरपूर अशी फुलं आलेली आहेत, मस्त फुलं. आणि गुलाबाचं झाड लावल्यापासून आहे ना गुलाबाला भरपूर अशी फुलं येतात. असा कोणताच दिवस नाही की गुलाबाला एकही फूल नाही, भरपूर अशी फुलं येतात बघा. तरी अजून मी गुलाबाला लावल्यापासून कटिंग केलेली नाही, तरीसुद्धा भरपूर अशी फुलं येतात. तर मला गुलाबाच्या झाडाचं आहे ना कटिंग करायचं होतं, पण कुठून कटिंग करायचं हेच समजत नाही, कारण ज्या त्या फांदीला आहे ना भरपूर अशा कळ्या आणि फुलं आलेली आहेत बघा. आणि आपल्या गोकर्णाचा वेलसुद्धा आहे ना आता थंडीमुळे आहे ना खूप अशी कमी झालेली आहे त्याची फुलं, आणि सदाफुलीलाही फुलं भरपूर अशी येत आहेत. तर आता इथं माझी साधी सोपी छोटीशी रांगोळी काढलेली मी आहे. सकाळी सकाळची झाडू वगैरे मारला, ओटा वगैरे मारून झालेला आणि साधी सोपी रांगोळी काढली. रांगोळी पांढरी ठेवायची नसते म्हणून मी आहे ना हा लाल आणि पिवळा कलर भरलेला आहे याच्यामध्ये. तर सकाळी रांगोळी काढली ना की मग आपल्याला पण खूप छान असं प्रसन्न वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं आणि येता जाता आपलं लक्ष सर्व काही त्या रांगोळीकडं पडतं. जे काही नकारात्मकता असते ना तीसुद्धा निघून जाते. आणि कोणीही आपल्या घरामध्ये ज्यावेळेस येतं, आपल्या घरी येतं, तर त्या रांगोळीकडे बघून जी त्यांच्याकडून जी निगेटिव्हिटी आलेली असते ती ना ना रांगोळी पाहिल्यानंतर आहे ना ती सकारात्मकता आहे ना ती बाहेरच राहते आणि आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते. त्याच्यामुळे आवर्जून रांगोळी दारापुढं काढावी. तर आता देवपूजासुद्धा झालेली, छान अशी देवपूजा केलेली आहे मी. आणि इथं देवापुढे आहे ना असा फरशीच तुकडा आहे आणि त्याच्यामध्ये मी अशी स्वामी समर्थांचा छाप उठवलेला आहे, खूप छान दिसतं. आणि आता हे देवघर आहे ना छान असं सकाळी स्वच्छ केलं आणि देवांनाही आंघोळ घातलेली, मस्त अशी देवपूजा झाली माझी. खूप छान वाटतं देवपूजा रांगोळी वगैरे झालं ना ज्या त्यावेळेस. आणि हे सगळी कामं सकाळ सकाळची झाली ना तर अगदी आणखी मन प्रसन्न होतं, आपलं मनसुद्धा खूप छान पॉझिटिव्ह राहतं. आणि देवपूजा वगैरे झाली, रांगोळी पण झाली आणि नाश्ता वगैरे बनवला. तर माझ्यासाठीच मी उपीट वगैरे बनवलेलं. तर उपीट घरामध्ये जास्त कोणाला आवडत नाही, पण मला भूक लागलेली त्याच्यामुळं मग मी उपीट बनवलं. तर आता इथं आहे ना मी सकाळच्या स्वयंपाकाची तयारी करते. तर इथं मी गोसावळ्याची पातळ अशी रस्सा भाजी बनवणार आहे. तर म्हटलं तुमच्याशी शेअर करावी. कोणी गिलकं म्हणतं, कोणी गोसावळी म्हणतं. तर आता हिवाळ्यामध्ये आहे ना गोसावळी येतात. तर मी जी गार्डनमध्ये गोसावळी लावलेली तर त्याला आत्ताशी गोसावळी यायला लागली. तर हे जे गोसावळं आहे ना ते गावठी गोसावळं आहे, त्याच्यामुळे ना छोटंसं आहे साईजमध्ये, पण चवीला खूप छान लागतं. आणि जी आपले बाजारामध्ये येतात बघा ती हिरवीगार आणि मोठी असते, पण त्याच्यापेक्षा याला जास्त चव असते. आणि हे मी अगदी तिखट आणि लाल तिखट आणि तेल याच्यातमध्येच बनवलेलं आहे आणि ते आमच्याच पाण्यात शिजवलं, त्याच्यामुळे इतकं चविष्ट झालेलं ना, खूप छान झालेलं, मस्त, म्हणजे अगदी बोटं चाटून खाचाल तुम्ही, एवढी छान अशी भाजी होती ह्याची. तर बघा आता छान पाणीसुद्धा सुटलेलं आहे. मी काही घातलेलं नाही, फक्त लाल तिखट, हळद आणि थोडासा आपला घरगुती मसाला टाकलेला आहे. आणि इथं आहे ना मी शेंगदाण्याचं कूट, हावरी आणि खुरासणं, खुरासणं म्हणजेच आपली ज्याला म्हणतो आपण कार्याळ, तर ते घातलं. तर ते छान असं तव्यावरती भाजून घेतलेलं बघा खरपूस आणि मिक्सरमधून कूट केलेलं, तर ते त्याच्यामध्ये टाकलं आणि आपली छान अशी मस्त गोसावळ्याची रस्सा भाजी तयार झाली बघा. खूप छान लागते गरम गरम चपातीसोबत, तर तुम्ही नक्की 2-3 चपात्या नक्की खाल, एवढी छान लागते. आणि भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. तर आता टिफिन वगैरे झाला, कार्तिकला टिफिन दिला आणि कार्तिकलासुद्धा गोसावळ्याची भाजी आवडते, त्याच्यामुळे त्याच्यासुद्धा मी टिफिनला तीच भाजी दिली. आणि आज मला आहे ना लिंबाचं लोणचं बनवायचं होतं आणि ते सुद्धा गूळ घालून. तर मी साखरेऐवजी आहे ना गूळ घालूनच लिंबाचं लोणचं बनवते. तर इथं आता हिवाळा आहे, थंडीचा सीझन आहे, त्याच्यामुळे आपल्या बाजारामध्ये ना भरपूर अशी लिंब येतात आणि ही लिंब आहे ना कागदी लिंब आहेत. तर लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी आपल्याला कागदी लिंबच वापरायचे आहेत. कागदी लिंबाचंच लोणचं छान होतं आणि ते वर्षभरसुद्धा छान टिकतं आणि मुरतं व्यवस्थित, कारण त्याची पातळ साल असल्यामुळे ना ते लोणचं व्यवस्थित टिकलं जातं आणि छान असं मुरलं जातं. तर आता लिंब छान स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली आणि एका लिंबाचे 8 भाग केलेत बघा, छोटे छोटे असे भाग करून घ्यायचे. आणि इथं जिरेपूड घेतलेली आहे. जे जिरं असतं ते तव्यावरती भाजलं आणि बारीक करून घेतलं. लाल तिखट आणि सैंधव मीठ आहे ते, आणि गूळ घेतला. तर गूळ भरपूर लागतो लिंबाच्या लोणच्याला, कारण लिंब म्हटली की ती आंबट असतात, त्यामुळं गुळाचं प्रमाण हे जास्त वापरलं जातं. आणि मग आता हे ना छान असं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं बघा. आणि याच्या आहे ना कुकरला 8 ते 9 शिट्ट्या करून घ्यायच्या. खूप छान अगदी साधं आणि सोप्या पद्धतीत झटपट तयार होणारं हे लिंबाचं लोणचं आहे. एकदा नक्की करून पहा. तर मी आता इथं एका हातामध्ये मोबाईल धरलेला आणि मी एका हातानेच हलवत होती, त्यामुळे मला व्यवस्थित हलवता येत नव्हतं. परत मी हे छान असं व्यवस्थित हलवून घेतलं. लाल तिखट, मीठ वगैरे छान असं व्यवस्थित त्याला कोट झालं ना की मग व्यवस्थित लोणचं आपलं तयार होतं. तर आता इथं मी आहे ना गूळ घेतलेला आहे. आता गुळाचं प्रमाण मी एक्झॅक्ट तुम्हाला नाही सांगू शकत, कारण आहे ना जेवढी लिंब असतील ना तेवढा गूळ घ्यावा लागतो, कारण गुळाचं प्रमाण जास्त घ्यावं लागतं. आणि ज्यावेळेस आपण हे शिजवून घेतो त्यावेळेस त्याला पाणी सुटतं, तर त्यावेळेस ते पाणी आपण चाखून बघतो आणि मग कमी जास्त जर काय असलं, तिखट किंवा गूळ जर कमी असला तर आपण त्याच्यामध्ये तो टाकू शकतो. त्याच्यामुळं अगोदरच जास्त तिखट किंवा गूळ घालायचा नाही. गूळ घातला तरी चालतो पण तिखट जास्त करायचं नाही आणि खारट जास्त करायचं नाही. तर आता आहे ना इथं मी कुकरचे डबे माझे थोडेसे ओलसर होते, मग मी ते गॅसवरती असे गरम करून घेतले, जेणेकरून त्याच्यामध्ये पाण्याचा कोणताही एकही अंश राहिला नाही पाहिजे. कारण लिंबाचं लोणचं करायचं म्हटलं ना त्याला पाण्याचा थेंब अजिबात चालत नाही, नाहीतर मग लिंबाचं लोणचं आहे ना वर्षभर टिकत नाही, बुरशी येते त्याला, लवकर खराब होतं. त्यामुळं इथं फक्त पाण्याचा थेंब नाही लागला पाहिजे. अगदी आपण जो चमचा किंवा कलता जो वापरतो तो सुद्धा अगदी स्वच्छ कोरडा करून घ्यावा लागतो. तर आता मी हे ना कुकरमध्येच करणार आहे आणि कुकरमध्ये मी 8-9 शिट्ट्या करून घेणार आहे बघा. तर हे अशा पद्धतीने 2 डबे मी ठेवले याच्यामध्ये आणि झाकण लावायचं, अजिबातही हवा किंवा वाफ वगैरे गेली नाही पाहिजे. तर हे बघा पाणी तयार झालेलं आहे याचं.
2 तासला कसं 120 मीटर सांग बरं.
आता हे पाणी आहे ना, आता हे मी चाखून बघणार याच्यामध्ये काय कमी जास्त असेल ते मीठ आणि लाल तिखट आणि गूळ काय लागत असेल ते मी घालणार आहे. आणि आता हे छान असं दाटसर शिजून द्यायचं.
तर बघू शकता इथं आपलं लोणचं तयार झालेलं आहे. मस्त गूळ घालून लिंबाचं लोणचं छान असं तयार झालं आहे, दाटसर असं. तर हा गुळाचा पाक बघा किती घट्ट असा झालेला आहे. आणि आता हे आहे ना मी ह्या काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवणार आहे. तर मी याला आहे ना हिंगाची धुरी देऊन ठेवलेली आहे, म्हणजे जेणेकरून आहे ना लोणचं जास्त दिवस टिकलं जातं. आणि हे लोणचं आहे ना आता आपल्याला उन्हाळ्यामध्ये, उन्हाळा सुरू झाला की आपल्याला आंबट असं काहीतरी खाऊसं वाटतं, तर त्यावेळेस खूप छान ही बरं पडतं. आणि त्यात आंब्याचंसुद्धा लोणचं असतं, तर हे लिंबाचं लोणचंसुद्धा खूप छान चवीला आणि गुळामध्ये बनवलं आहे, त्याच्यामुळं आणखी हेल्दी झालेलं आहे. तर चला तुम्हीही नक्की बनवून पहा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.